श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत, जिद्दीने सांग स्वतःला मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावणात शिवपिंडीवर एक लवंग ठेवल्याने काय चमत्कार घडतं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करतो. श्रीमंतीसाठी हा उपाय प्रभावशाली आहे. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि कायमचं गरिबी घालवा. हा एक प्रभावशाली उपाय आहे जो वर्षापासून केवळ काही तपस्वी, साधक आणि उच्च स्तरावरील पंडितांनाच माहिती आहे. आज आपण ह्या विषयावर बोलणार आहोत. एक लवंग जी आपल्याला श्रीमंती, सुख, समाधान आणि संकटापासून मुक्ती देऊ शकते. ही एक साधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही. लवंग म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व काय आहे? तर लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती अग्नितत्वाचे प्रतीक मानली जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. तपश्चर्येत उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी औषधी वनस्पती आहे. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, पूजा अर्चना आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त रहस्य आहे. ते म्हणजे शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामधील गुप्त कारण म्हणजे लवंगमध्ये प्रचंड ऊर्जेचं केंद्र असतं. शिव म्हणजे ऊर्जा. लवंग ती ऊर्जा खेचून घेतं आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणतं. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. तुमची मनोकामना लवकर शिवापर्यंत पोहोचवण्याचे काम ही लवंग करते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग एक प्रकारचं माध्यम ठरतं.
हा लवंग कधी ठेवावा, योग्य वेळ काय आहे आणि कोणत्या दिवशी ठेवावा? तर सोमवार महादेवाचा अत्यंत प्रभावशाली दिवस आहे. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम वेळ प्रातःकाळी चार ते सहा वाजेच्या मध्ये ब्रह्ममुहूर्तात शिवमंदिरात शांत मनाने जाऊन ठेवावे. महाशिवरात्री, त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव असतो. लिवंग लवंग कशी असावी? कोणती लवंग योग्य असते? पूर्ण गोलसर लवंग असावी, ती तुटकी किंवा मोडलेली अजिबात नसावी. काळसर आणि सुगंधी असावी. बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या. लवंग कोण ठेवू नये? ज्या स्त्रिया रजस्रावात असतात त्यांनी लवंग ठेवू नये. मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी टाळावं. अपवित्र मनाने, वाईट हेतूने लवंग ठेवू नये. लवंग कोण ठेवू शकतं? महिला आणि पुरुष दोघेही लवंग ठेवू शकता. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात त्या व्यक्ती लवंग ठेवू शकता. ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचऱ्या, अडथळे यामध्ये अडकलेले आहेत, लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया जाणून घेऊया. घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. पांढरं किंवा भगवं वस्त्र अधिक योग्य मानलं जातं. दोन लवंग एक बेलपानामध्ये ठेवाव्यात. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर लवंग शिवलिंगावर ठेवून हा लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करो असा संकल्प करा. बेलपत्र लवंगासोबत अर्पण करा. शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा. लवंगाचे फायदे असे आहेत. आर्थिक अडचणी दूर होतात. कोर्ट केस, वाद, शत्रू प्रवृत्ती नष्ट होते. मानसिक शांती मिळते. घरात सुख, शांती आणि एकोपा राहतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.